नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं नाथ TV या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नुकसान भरपाईच्या दुसऱ्या हप्त्यासाठी कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर झालेला आहे याविषयीची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या नाथ TV या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर तुम्हाला या व्हिडिओखाली एक लाल कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल ते दाबायचे आहे आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीलाही दाबायचे आहे. त्यामुळे नाथ TV या यूट्यूब चॅनलवरती येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्र हो, चला सुरू करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पहिला जिल्हा आहे नागपूर. या जिल्ह्यासाठी एकूण निधी मंजूर केलेला आहे 17.82 लाख रुपये. दुसरा जिल्हा आहे वर्धा, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 24.03 लाख रुपये. तिसरा जिल्हा आहे भंडारा, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 829.62 लाख रुपये. चौथा जिल्हा आहे गोंदिया, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 67.40 लाख रुपये. पाचवा जिल्हा आहे चंद्रपूर, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 62.69 लाख रुपये. सहावा जिल्हा आहे गडचिरोली, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 185.83 लाख रुपये. सातवा जिल्हा आहे अमरावती, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 16,853.16 लाख रुपये. आठवा जिल्हा आहे अकोला, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 25,000 सॉरी 2578.72 लाख रुपये. नववा जिल्हा आहे यवतमाळ, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 1738.95 लाख रुपये. दहावा जिल्हा आहे बुलढाणा, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 4730.64 लाख रुपये. अकरावा जिल्हा आहे वाशिम, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 318.19 लाख रुपये. बारावा जिल्हा आहे औरंगाबाद, या जिल्ह्यासाठी निधी आहे 14,192.29 लाख रुपये. तेरावा जिल्हा आहे जालना, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 26,173.72 लाख रुपये. चौदावा जिल्हा आहे परभणी, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 9,020.86 लाख रुपये. पंधरावा जिल्हा आहे हिंगोली, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 11,498.12 लाख रुपये. सोळावा जिल्हा आहे नांदेड, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 28,256.66 लाख रुपये. सतरावा जिल्हा आहे बीड, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 15,337.67 लाख रुपये. अठरावा जिल्हा आहे लातूर, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 12,515.44 लाख रुपये. एकोणीसावा जिल्हा आहे उस्मानाबाद, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 13,365.73 लाख रुपये. विसावा जिल्हा आहे नाशिक, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 11,106.95 लाख रुपये. एकविसावा जिल्हा आहे धुळे, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 1,049.26 लाख रुपये. बावीसावा जिल्हा आहे नंदुरबार, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 955.22 लाख रुपये. तेविसावा जिल्हा आहे जळगाव, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 1,880.08 लाख रुपये. चोवीसावा जिल्हा आहे अहमदनगर, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 7,350.13 लाख रुपये.
25वा जिल्हा आहे पुणे, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 4271.52 लाख रुपये. 26वा जिल्हा आहे सातारा, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 1241.03 लाख रुपये. 27वा जिल्हा आहे सांगली, या जिल्ह्यासाठी निधी आहे 2360.06 लाख रुपये. 28वा जिल्हा आहे सोलापूर, या जिल्ह्यासाठी निधी आहे 25,071.82 लाख रुपये. 29वा जिल्हा आहे कोल्हापूर, या जिल्ह्यासाठी निधी आहे 321.52 लाख रुपये. 30वा जिल्हा आहे ठाणे, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 1904.63 लाख रुपये. 31वा जिल्हा आहे पालघर, या जिल्ह्यासाठी निधी आहे 1804.09 लाख रुपये. 32वा जिल्हा आहे रायगड, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 1435.34 लाख रुपये. 33वा जिल्हा आहे रत्नागिरी, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 706.69 लाख रुपये. 34वा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, या जिल्ह्यासाठी एकूण निधी आहे 123.16 लाख रुपये. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा निधी हा सरकारने मंजूर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एवढीच माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मला सांगायची होती. धन्यवाद शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ खालील लाईक बटनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला तुमच्या मोबाईलमध्ये असलेले व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक तसेच इंस्टाग्रामवरती शेअर करायला विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुकसान भरपाईच्या पहिल्या टप्प्यातील पैसे मिळाले का नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.